क्या बोला था सो वीस काय संबंध या मोहित कुंबोजचा या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा मोहित कुंभोज तिनं या राज्यामध्ये सगळ्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे हे मी नाही म्हणत हे राज्यातली जनता बोलते मी काल कोल्हापूरमध्ये होतो तिथल्या सगळ्या बंटी पाटलासहित सगळ्या नेते मंडळींची चर्चा झाली प्रत्येकाचं मत असं आहे की पंच्याहत्तर टक्के लोक बाजूला असताना हे निवडून कसे आले आणि म्हणून मी तुम्हाला ठामपणानं सांगतोय की मी प्रयोग करणारा माणूस आहे मी वस्तुस्थितीचा तळ गाठणारा माणूस आहे मी या राज्यातल्या जनतेचा आत्मा जाणणारा माणूस आहे आणि गावागावामधून जो आवाज आहे तो आवाज दबणारा नाही एक छोटासा पुरावा एक टक्का पुरावा तुम्हाला आता मी सादर करतोय ज्याही दिवशी मोहित कंपोज यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि देवा दोघांनाही निकालाच्या दिवशी उचलून घेतलं आणि त्यांचे शब्द बारकाही बघा हा एकच टक्का पुरावा समजा क्या बोला था एक सो वीस काय संबंध ह्या मोहित कंबोजचा कोण हा मोहित कंबोज परंतु मी ठामपणाने सांगतो या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा मोहित कुंबोज आहे अजून नव्याण्णव टक्के पुरावे पाठीमाग आहे पण यासोबत मी तुम्हाला क्लिप जोडून पाठवतो आणि बारकाईनं बघा क्या बोला था एक वीस आणि मोहित कंबोजचा आनंद बघा त्याचा चेहरा बघा हा माणूस काही राजकीय नाही हा माणूस कुठल्या प्रक्रियेमध्ये नाही हा माणूस आमदार नाही कधी मंत्री नाही आणि तरी एकशे वीस जागेची जबाबदारी घेणारा हा मोहित कंबोज काय संदेश देतोय महाराष्ट्राला हे पाहणं महत्वाचं आहे माझा स्वतःवरती आत्मविश्वास आहे परमेश्वरावरती माझा विश्वास आहे आणि रामाच्या सत्यवचनावरती माझा विश्वास आहे की मी याचा तळ गाठणार काय वाटतेल ते होऊ द्या पण जे खरं आहे तेच टिकणार आहे आणि खोटं हे पाण्याबरोबर वाहून जाणार आहे कालावधीत चार महिने का तीन महिने तो फार मोठा असणार नाही पण मी खात्रीनं सांगतो ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या समोर ही चित्र मी उभा करेन त्या दिवशी महाराष्ट्र माझ्याबरोबर उभा राहील आणि या राज्यामधलं हे सरकार शंभर टक्के जाईल आणि जे सरकार आबाळात न पडलं आहे ज्याला कोणीही मतं दिली नाही ते सरकार राहणार तरी कसं आणि यासाठी तुमच्या या, या बाईट बरोबर मोहित कंबोजची मी क्लिप ही सोबत देत आहे सगळ्या महाराष्ट्राला ते दाखवावे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका